गरजवंतांच्या न्याय हक्कासाठी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे जीवाचं रान करत आहेत. याचा प्रत्यय आपल्याला वारंवार येत आहे. अनेक वेळा आमरण उपोषणं करून देखील सरकारने आमरण उपोषणाची दखल घेतली नाही आणि मराठा समाजाला दिलेला शब्द देखील पाळला नाही. त्यामुळे किती दिवस आमरण उपोषणं करायची, किती दिवस जीवाची बाजी लावायची, त्यापेक्षा आता सगळ्या रयतेला एकत्र करून ज्या सत्तेच्या माध्यमातून लोकांना न्याय द्यायचा असतो त्या सत्ताधाऱ्यांकडे न्याय मागण्यापेक्षा आपणच सत्ताधारी होऊ, आपणच देणारे होऊ, या भूमिकेत आता अखंड मराठा समाज आणि मराठा समाजाचे नेते संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी निर्धार केला आहे. आणि म्हणूनच एकोणतीस ऑगस्टला संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी येथे मराठा समाजाची एक महाबैठक बोलावली आहे आणि त्या महाबैठकीमध्ये मराठा समाजाला विचारात घेऊन संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील पुढची रणनीती निश्चित करणार आहेत. तत्पूर्वी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलंय की आता आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि जर समाजाचा तसा एकोणतीस ऑगस्टला निर्णय झाला तर ऐनवेळी तयारी करायला उशीर होईल, म्हणून जे जे निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत त्या इच्छुकांनी आंतरवली सराटीत यावं, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे त्या त्या मतदारसंघाची संपूर्ण माहिती द्यावी आणि त्याच अनुषंगाने राज्यभरातून इच्छुक उमेदवार मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आंतरवली सराटीला पोहोचत आहेत.
रिटर्न पॅड एवढं चॉईस पंकजा
त्याचाच हा एक रिपोर्ट.
महाराष्ट्राचे भाजपचे
महाराष्ट्र.
आंतरवली सराटीत सर्व इच्छुक उमेदवार येत आहेत, आपल्या मतदारसंघाची सर्व माहिती मनोजदादा
मी आता हे सोडलंय, काँग्रेसमध्ये पाटलांशी तुमच्या मार्गदर्शनाखाली मला चालायला तयार आहे.
सध्या तर आहेच
जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचत आहेत.
नाही नाही सोडलं ते आता पदावर नाही ना, ते पदावर
मनोजदादा जरांगे पाटील हे देखील तितक्याच तन्मयतेने ह्या सर्व उमेदवारांचं म्हणणं ऐकून घेत आहेत.
नाही नाही असणं नसणं ते नाही म्हणत मी, असावं किंवा नसावं असं नाही म्हणत.
ते घे त्यावेळेस
महाराष्ट्र राज्य
एक
मी इंडियन होताना
हा.
मात्र निश्चित आहे, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आलेल्या उमेदवाराकडून संपूर्ण मतदारसंघाची माहिती घेतात, परंतु सध्या मात्र ठोस अशा प्रकारचा उमेदवारीचा शब्द कोणालाही देण्यात आलेला नाही, कारण तो निर्णय एकोणतीस ऑगस्ट नंतर होणार आहे.
त्यांनी महाराष्ट्राचे दिले मावस भाऊ हे मंदिराच्या प्रवचन मंडळाचं उद्घाटन सामूहिक विवाह सोहळे केले मंदिराकडून एकशे अकरा दलित समाज, मुस्लिम समाज, हिंदू समाज.
सध्या फक्त तुम्ही भेटा, तुमच्या मतदारसंघाची माहिती द्या आणि एकोणतीस ऑगस्टच्या बैठकीत जो समाजाचा निर्णय होईल त्यानुसार पुढील पावलं उचलली जातील असे संकेत संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिले आहेत.
भोई महाराज त्यावेळेस आले होते. हे दलित समाजाचं लग्न आपल्या पायऱ्यावर तिथं इतकं बोललं की म्हणजे देवळाच्या पायऱ्यावर आम्हाला एवढा मान तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा दिला
हम्म.
आणि म्हणून राज्यभरातले जे जे
असं ते मी
नाही,
इच्छुक आहेत ते
साहेबां
आपण जातीवाद करतच नाही.
सर्व इच्छुक उमेदवार आंतरवली सराटीला येतात, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची विचारपूस करतात, मनोजदादा जरांगे पाटील यांना आपल्या मतदारसंघाची संपूर्ण माहिती देतात.
करायचंच नाही, आपण सगळ्याला सांभाळून नेणारा समाज आहे. ते मी युथ काँग्रेसमध्ये असताना दिल्लीला प्रोग्राम होता, अखिल भारतीय जिल्हा युथ काँग्रेस कमिटीचं शिबिर होतं.
मनोजदादा जरांगे पाटील हे देखील आलेल्या प्रत्येकाचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतात, त्यांच्याकडून आलेली सर्व माहिती त्या ठिकाणी संकलित त्या ठिकाणी करतात आणि या सर्व माहितीचा आधार घेऊनच पुढील निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्धार अखंड मराठा समाजाने घेतलेला आहे.
सी आर पाटील साहेबासोबत स्निग्धा मंत्री होते, नागपूरचे मी जिल्हा निर्मिती आंबेजोगाई परळीचा अध्यक्ष आहे. मी डेलिगेशन घेऊन गेलो, तर माझ्या मागं इथं धनंजय मुंडे, मुरलीधरन पंकज आहे, मी अध्यक्ष, म्हणजे सर्व पक्षीय आणि देवेंद्र
हे देवेंद्र फडणवीस ना
मित्रो, दररोज आंतरवली सराटीमध्ये असे असंख्य लोक येतात, काही समाजातले असतात, काही विविध राजकीय पक्षांचे असतात.
मुख्यमंत्री ते होते त्यावेळेस. आम्ही त्यांचा फॉर्म भरताना मा मी पंकजासोबत त्यांचा आमदार मागच्या वेळेसचा
मनोजदादा जरांगे पाटील यांनी भूमिका घेतली आहे की अखंड मराठा समाजासोबतच जो जो गरजवंत आहे त्या प्रत्येक गरजवंतांचा त्या ठिकाणी विचार केला जाणार आहे.
ते मी इन्चार्ज होतो आष्टीचा.
तसेच महाराष्ट्रातील जेवढ्या राखीव मतदारसंघ आहेत किंवा जेवढ्या राखीव आरक्षित जागा आहेत त्या ठिकाणी देखील या गरजवंतांना, वंचितांना न्याय देण्याची भूमिका मनोजदादा जरांगे पाटील यांनी घेतली आहे आणि तिथे देखील या ठिकाणी उमेदवार देणार असल्याचं मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे.
माझ्याकडे पंचवीस वर्ष मुस्लिम माझ्या घरी येतात होतो पंचवीस वर्षात भरलं नाही. कोरोनामध्ये सुद्धा मी घरी नेऊन दिलं ते वाटप. माझ्या घरी छतावर आहेत, म्हणजे इकडं तिकडं पटांगणात इकडं तिकडं करत नाही.
त्यामुळे निश्चितच मराठा समाजासोबतच
ते
ते आता चेक केलंच नाही
इतर समाजातील समाज
ते माझ्या मतदारसंघातले
मातेगावचं
बांधवांना देखील संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील
नाही ना का गाव गाव
पुन्हा एकदा होईल.
उमेदवारी देण्याचा विचार करत आहेत.
ते तुमची सभा घेतली ना मी पोरांना मीच मार्गदर्शन केलं.
परंतु हा संपूर्ण विचार मात्र एकोणतीस ऑगस्टला होणार आहे आणि म्हणून एकोणतीस ऑगस्टची बैठक फार महत्त्वाची ठरणार आहे.
आधी पावत्या फाडा म्हणून मार्केट कमिटी बुक करा, पावत्या फाडा पावत्या म्हणजे त्याची यादी करा, पावती फाडायला तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं, तहसीलदार किंवा फॉरेस्ट तुम्ही आले तुम्ही आले.
त्यामुळेच मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक गाव एक गाडी अशा प्रकारचं आवाहन त्या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि जास्तीत जास्त संख्येने आंतरवली सराटीला एकोणतीस ऑगस्टला या, कारण एकोणतीस ऑगस्टची बैठक ही खूप महत्त्वाची बैठक ठरणार आहे आणि त्या बैठकीतच पुढची रणनीती आणि संपूर्ण पुढची दिशा ठरणार आहे.
तुम्ही स्वामी आमदार होते अंबेजोगाई त्यांच्या कार्यक्रमाला दगा फटका जास्त आमच्या तिकडं आहे, कोण काय करेल त्याचा भरोसा नाही, पण आम्ही पक्षी विरोधक आहे, तसलं काही होणार नाही.
मित्र हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला आवडणारे व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मौलिक कॉमेंट्स, प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनलवरील प्रत्येक लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन बटन प्रेस करायला देखील विसरू नका.
आणि तुमच्या सांगण्यावर आपण सगळं करू. तुमच्या तुमच्या सोर्सेसने तुम्ही माहिती घ्या आणि प्रॉपर परळीच हे करा, म्हणजे तिथं असलेला माणूस पाहिजे. बाकी काय करायचं,
हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आंबेजोगाईला राहणारे कुठं आडसला राहणारे लोक काय करणार
हो, आता एकोणतीस तारखेला ठरणार आहे.
मतदारसंघातले उमेदवार येत आहेत, मनोजदादा जरांगे
सगळेजण बैठकीला या
म्हणजे मग चालते.
पाटलांना भेटतायत आणि या मतदारसंघामध्ये आपला उमेदवार कसा निवडून येतो हे
एकोणतीसला.
दुसरे बाजूला या बाजूला.
देखील ते मनोजदादांना त्या ठिकाणी सांगण्याचं काम करतायत.
व्हायला तर या पुढे.
तितक्या तन्मयतेने मनोजदादा जरांगे पाटील ह्या सर्व उमेदवारांचं म्हणणं ऐकून घेत आहेत.
थांबा, अर्धा घंटा थांबा, अर्धा अर्धा घंटा.
केवळ एकाच जातीतले नाही तर विविध जात समूहातले वंचित बांधव, गरजवंत बांधव जे जे आतापर्यंत सत्तेपासून, सामाजिक न्यायापासून वंचित राहिले आहेत ते प्रत्येक समाज घटक आंतरवली सराटीला येतात आणि मनोजदादा
हा. हो, आता हे जर एक एकोणतीस एकोणतीसला एकदा झाला ना, एक एकदा एकोणतीसला झाला ना, मग
एकोणतीस नंतर काही हरकत.
जरांगे पाटील यांना आपल्या मतदारसंघाची माहिती देतात. मनोजदादा जरांगे पाटील या सर्वांचं अतिशय मनापासून ऐकून घेतात.
तिथं मराठा मतदान किती याच्यावर लिहिलंय का?
एक लाख दहा हजार एक लाख दहा हजार आहे, तीन लाख वीस हजार सगळं मतदान आहे, साठ हजार मागासवर्गीचे.
आता बघा ना, हाच व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आलेल्या प्रत्येकाचं म्हणणं मनोजदादा जरांगे पाटील हे सविस्तरपणे ऐकून घेत आहेत आणि प्रत्येकाला एक विश्वास देत आहेत.
मी तुम्हाला ते रिपोर्ट देतो.
मित्र हो, एक गोष्ट लक्षात घ्यावी, आलेले हे सर्व इच्छुक आहेत, मात्र आतापर्यंत
एक लाख दहा हजार मतदान एक मराठा
या दुसरीकडे या पलीकडे या.
कोणालाही ठोस असा तुम्ही उमेदवार आहेत असा शब्द जरांगे पाटलांनी दिलेला नाही, कारण तो निर्णय एकोणतीस ऑगस्टला होणार आहे आणि एकोणतीस ऑगस्टला ठरणार आहे लोकसभेप्रमाणे पाडायचे की आता आपल्या हक्काचे जे आपल्यासाठी लढतील ते निवडून आणायचे, हा निर्णय
एक लाख दहा हजार.
नक्की.
एकोणतीसला होणार आहे.
अरे
म्हणून कोणाला उमेदवारी मिळते, कोण कुठल्या मतदारसंघातून लढतं आणि मनोजदादा जरांगे पाटील पुढचा निर्णय काय घेतात हे पाहणं आता औत्सुक्याचं आहे.
नाही, एक लाख दहाच हजार आहे. मी कमाई आता वाढेल आणखी नोंदीनंतर. हो हो
तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
पस्तीस हजार मुस्लिम,
मनोजदादा जरांगे पाटील आलेल्या प्रत्येकाशी कसं मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतायत, त्यांचा विचार ऐकतायत आणि प्रत्येकाशी संवाद साधतायत.
पंचवीस हजार दलित समाज, पंचवीस वंजारी समाज पासष्ट. हा हा
एवढं
शंभर टक्के सीट निघते. तुम्ही फक्त हो म्हणा, बिलकुल सीट काढू साहेब.
आता हा म्हणत नाही मी, एकदा जर हा म्हणलो तर मागं सरका.
मला मला आम्ही बी तुमच्या सोबतच आहे, काही विषयच नाही त्यात.
एकदा का हा म्हणलो रे बाबा तर मग मागं नाही सरका.
हो,
चला बघू, तीसला एकोणतीसला बैठकीला सगळे.
येणार येणार आहेत आम्ही सगळे. ती चालू करू. त्याचे आकडे आणि त्याच्यात आधी हे सांगतो, तुम्ही जो उमेदवार द्याल आम्हाला द्या असं नाही, त्याला आम्ही निवडून आणणार शंभर टक्के. हे आमचे येवल्यात आम्ही केलेलं आहे.
हम्म.
आणि पहिल्यापासून आपल्या बरोबर आहे कल्याणराव पाटील माझे आमदार होते ना, त्यावेळेस आमदार त्यांनी पण स्वतः समन्वयक बी येते.
एकदा या सगळे.
ही लोकसंख्या, गट कसे आहे, त्या गटांमध्ये टक्केवारी किती आहे, समाज किती आहे, माळी समाज किती आहे,
किती आहे?
तर म्हणजे दलित जवळजवळ एकोणचाळीस हजार हे सगळीच वर्गवारी केलेली आहे त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचा बदला निर्णय मारलेला आहे.
हम्म. खूप निवांत आहे ना.
एक ए नंदू दहा वर्ष जेलमध्ये विरोधात लढलेली आहे.
हम्म.
मदत करायला तयार आहे, असं काही नाही. हार्ड अँड फास्ट असं नाही. भरघोस वाढणे हाच उद्देश आहे याच्यामध्ये सगळ्यांचा.
हो,
तुम्ही मागवलंय म्हणून सगळ्यांनी दिलं, परंतु तुम्हाला वाटलं या नावावर तुम्ही नाव ठेवलं त्याचा कार्यक्रम एवढाच विषय आहे.
हा हे इथं ठेवून ये.
तुम्हाला तुमच्याकडे
हो.
नाही, ते वेगळे वेगळे आहेत ना.
आम्ही तिघे एकत्र आलेलो आहे. आणि शंभर दिवस मी आंदोलनात होतो, तुम्ही सभेला पण आले होते.
हम्म.
मग पंधरा दिवस अन्नत्याग होता.
हम्म.
शेवट आम्ही आमच्या दोघांना लागा स्वप्नावर झोपलो.
हे हा.
ही वेगळी हो.
घे सचिन.
तुम्ही दोघे या. ये रे बापू. नियोजन करताना चांगलं नियोजन. संजय भाऊ, तुम्ही तिकडे
बरं, चला, झालेलं चला, आता दुसरे या.
मोकळी करा ना, मोकळी करा. एवढं आंदोलनात काम करलं नाही.
चला चला चला.
चला दादा, येतो एकोणतीसला येतो आम्ही सगळे. एक फोटो काढ.
बघितलं.
ते नंदूचं घे.
हो,
ते काढ रे.
एकदम हो, चला.
काढला ना तू?
चला, झालं. चला घ्या, चला, कोण कोण राहिले, चला. मराठा किती आहे?
नंतर नंतर
पण ते माहिती पाहिजे ना आपल्याला, मराठा मुस्लिम किती आहे.
अजून आकडेवारी.
मग निवांत बसतो रात्री.
कळले बरं.
हो.
हो, बालू पाटील, बालू पाटील. ते ठेवा दादा, ते ठेवा, ते ठेवा.
निवांत बसतो. एकोणतीसला बैठक केली आहे सगळे. कसले? हा, नाही केलेलं सगळ्याला कार्य. हम्म हम्म.
मुस्लिम चोवीस आहे की एकोणतीस आहे? मराठा एक चोवीस, दलित किती आहे?
एक बहात्तर आहे. आमची जाती आणि जनजाती मुंबईला जातो दोन हजार सतरा
हम्म.
ते रात्रभर चक्का जाम केला होता, पडला होता.
हम्म.
आणि माझ्या एक जसं आता कोणतीही समस्या नाही, सगळी गाजली मला वैयक्तिक साडेपाच एकर जमीन आहे. सध्या आता ते माझ्या मुलाला गावाला पण झेललंय, कष्ट आहे, अभ्यास आहे. मराठी सेवेची माझी साधना
बर.
माझ्या कमी नक्कीच नोकरी लागली जाते.
हम्म.
तीन वर्ष जाहिरातच निघाली नाही मुंबईला.
हम्म.
मुंबई संपलं तिथं
इथं विधानसभा
बाकी थांबलो मी खाली, कधी या संपर्क आणून तिथं मैदान मात्र गाजवलं सगळं इमानदारीने छत्रपती शिवाजी
बर. हम्म.
हे चक्का जाम केला होता.
हो. हम्म.
बाकी त्याचा आदेश तुमचा सर्वोच्च आहे, बाकी काय
या एकोणतीसला या सगळे बैठकीला.
आदेश द्या तुम्ही, ते रात्रभर जातात ते आमच्या आदेश द्या.
यस.
बाकी तुमच्या तुमच्या आशीर्वादाने पूर्ण होतो. आज सुद्धा फोन करून आम्ही दोन तीन
हे कोणतं मतदारसंघ आहे? अरे एकाच गाडीत आला काय तुम्ही सगळे?
तीन तीन गाड्या एक आहे. तरुणाईचं म्हणणं आहे,
माझ्या गाडीत लय मोठं उमेदवार.
तरुणाईचं म्हणणं आहे दादा, तरुणाईचं हे म्हणे झाल्या की तरुणाईला द्यावं, आशीर्वाद द्यावा, बाकी आम्ही
करू करू आपण काहीतरी सगळ्यातून एक करू. मी फक्त आता शब्द देत नाही कोणाला, शब्द देत नाही कोणाला. ते पण तिथलंच आहे ना. मी शब्द देत नाही आता, पण मी दिल्यावर हटत नसतो. शब्द एकदा दिला मागे सरकत.
बोला ना.
आदेश तुमचा,
जय शिवराय.
एकोणतीसला बघू काय होतं. सगळ्या तालुक्याला आव्हान करा, सगळ्या बैठकीला या म्हणून.
आंतरले
हा आले ते आम्ही चेक तर करणारच आहे.
हो. हो माणसं बोला ना.
तुम्ही फक्त एक काम करा आता, एकोणतीसचं आव्हान करा सगळ्याला, एकोणतीसच्या बैठकीत चला म्हणून गावागावातले लोक.
हो.
तुमचा आशीर्वाद राहू द्या.